नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबा. मंडळी, आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या चंद्राच्या अंमलाखाली येणाऱ्या चौथ्या म्हणजे कर्क राशीच्या फेब्रुवारी दोन हजार सव्वीस महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. अर्थात नेहमीप्रमाणेच हे राशी भविष्य आपल्या चंद्र राशी जन्मराशीनुसार आपण जाणून घेत आहोत. तसेच या राशी भविष्यामध्ये सांगितलेली माहिती ही आपल्या वैयक्तिक कुंडलीतील दशा, महादशा, ग्रहस्थिती, परिस्थिती यानुसार आपल्याला अनुभवायला मिळते. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात घेऊन आपल्याला हा व्हिडिओ पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम निश्चितपणे कमी अधिक फरकाने आपल्याला अनुभवायला मिळतातच आणि म्हणूनच आपण करू शकता सुंदर असं नियोजन या महिन्याचं आणि ठेवू शकता लक्ष या संपूर्ण महिन्यावर. व्हिडिओच्या नंतरच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत ते म्हणजे या महिन्यातले शुभ व अशुभ दिवस, अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे. त्यामुळे या एकाच व्हिडिओमध्ये आपण मासिक राशी भविष्य व दैनंदिन राशी भविष्य या दोन्हीही गोष्टींचा आस्वाद घेणार आहात. तसेच शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणते करायचे तर आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात आपल्याला माहिती करून घ्यायचे आहेत आणि म्हणूनच व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. मंडळी, याच व्हिडिओच्या खाली विवाह, करिअर, नवीन वर्ष दोन हजार सव्वीस याचे आपल्या राशीचे राशी भविष्य, वार्षिक राशी भविष्य तसेच या महिन्यातले शुभ मुहूर्त या विषयाच्या व्हिडिओंची लिंक खाली दिलेली आहे. ते व्हिडिओसुद्धा आवर्जून अवश्य आपण पहा. चला तर मग आता माहिती करून घेऊया हा फेब्रुवारी महिना आपल्या राशीसाठी नक्की काय सांगतोय त्याबद्दलची संपूर्ण माहिती. आपल्या कर्क राशीला सध्या आपल्या राशीला गुरुग्रहाचं जे गोचर भ्रमण आहे ते कुंडलीच्या बाराव्या घरातून म्हणजे व्ययस्थानातून म्हणजे काहीशा अशुभ स्थानातून सुरू आहे. असं असलं तरी कुंडलीच्या शुभ अशा पंचम स्थानाचा स्वामीग्रह मंगळ तेवीस फेब्रुवारीपर्यंत कुंडलीच्या सातव्या घरातून गोचर भ्रमण करणार आहे, जे केंद्रस्थान आहे. त्यामुळे जमीन जुमला, कायदा, सरकारी कामं यासाठी पहिला पंधरवडा अनुकूल प्रतिसाद देणारा राहणार आहे. कारण रवी व शनी या ग्रहांची सुद्धा साथ आपल्याला या काळात मिळताना दिसेल. तेव्हा अवश्य या सगळ्या संदर्भातली जी काही कामं असतील त्या कामांवर अवश्य लक्ष द्या आणि या संदर्भातल्या कामाचा आपला वेग वाढवा. कायदा, सामाजिक कार्य, धार्मिक कार्य यासाठी हा महिना आपल्याला शुभ आणि अनुकूल राहणार आहे. काही मोठी सरकारी व न्यायालयीन कामं हातात घेण्यासाठी, काही महत्त्वपूर्ण बांधकामाची कामं सुरू करण्यासाठी या महिन्याचा पहिला पंधरवडा शुभ राहील. शेती, शेतीविषयक तंत्रज्ञान, गाड्यांचे गॅरेज, खाणकाम, बांधकाम, बिल्डिंग मटेरियल सप्लाय, जुन्या वास्तू, वकिली कामकाज या संदर्भातल्या कामकाजांमध्ये असलेल्या मंडळींना हा महिना शुभ राहील, कामाचा वेग आणि व्याप्ती वाढवण्यासाठी.
विद्यार्थी व नोकरदार मंडळींना पहिला पंधरवडा अनुकूल अशी साथ देणारा असणार आहे. तर व्यावसायिक मंडळींनी आर्थिक व्यवहार थोडे सांभाळून करावे लागतील. उधारी आणि उसनवारीचे मोठे व्यवहार व्यावसायिकांनी टाळलेले बरे राहतील या संपूर्ण महिन्यात. आर्थिक व्यवहार काहीसे रखडलेले राहतील किंवा रखडून रखडून चालतील, त्यामुळे आर्थिक नियोजन करूनच निर्णय सगळ्याच मंडळींनी घ्यायचे आहेत. तसेच पैशाच्या संदर्भात कोणालाही शब्द या महिन्यात फार सांभाळून द्यावा लागेल. भावनेच्या भरात कोणतेही मोठे आर्थिक निर्णय बिलकुल घेऊ नका, नाहीतर फसगत होईल. लोभाला बळी पडून आर्थिक गुंतवणूक करूच नये, तेव्हा अशा प्रलोभनापासून स्वतःला लांब ठेवायचं आहे या महिन्यात. यशाचे कोणतेही शॉर्टकट मार्ग अवलंबू नका, फसगत होईल. महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्यात आरोग्य मात्र सांभाळायचे, त्यामुळे मानसिक दगदग आणि धावपळ, लांबचे प्रवास सांभाळून करा. योग्य डॉक्टरी सल्ला आणि पथ्यपाणी याला प्राधान्य द्या. मंडळी, आपल्याला सुद्धा अशाच पद्धतीने आपल्या वैयक्तिक कुंडली किंवा वास्तूचे सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं आपल्याला मार्गदर्शन याविषयी अवश्य माहिती करून घ्या व त्यानंतर आपली अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने फोनवरूनच करत असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही अगदी सहज आपल्या घर बसल्या हे मार्गदर्शन आमच्याकडून घेऊ शकता. यासाठी जो संपर्क नंबर आमचा आहे, व्हॉट्सअप संपर्क नंबर, तो आहे nine eight nine two one five six one six three. हा नंबर आम्ही नेहमीच थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतच असतो. म्हणजे या महिन्यातल्या शेअर मार्केटच्या गुंतवणुकीचा आपल्या राशीसाठी विचार करता आपल्याला या महिन्यात pharma, I T, infra, oil, steel, engineering, power या सेक्टरमधली गुंतवणूक फायद्याची राहील. अर्थात योग्य जाणकार व्यक्तींचा सल्ला घेऊन गुंतवणूक करा. इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी पहिला पंधरवडा विशेष लाभाचा राहणार आहे. तर मंडळी, ही होती या फेब्रुवारी महिन्यातील महत्त्वाच्या गोचर ग्रहांची स्थिती, परिस्थिती आणि त्याचे परिणाम, मासिक राशी भविष्य. आता आपल्याला जाणून घ्यायचं आहे ते म्हणजे दैनंदिन राशी भविष्य. या महिन्यातल्या सगळ्या अठ्ठावीस दिवसांची आपण सखोल माहिती घेणार आहोत दैनंदिन राशी भविष्याच्या अंतर्गत, आणि त्यामुळेच या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस अजून व्यवस्थित समजायला सोपे जातील. या महिन्याची सुरुवात आपल्यासाठी शुभ परिणाम वाढवणारी असणार आहे. एक ते सात फेब्रुवारी हे सात दिवस आनंद आणि उत्साह वाढवणारे राहते, त्यामुळे महत्त्वाचे निर्णय, गुंतवणूक यासाठी हे दिवस लाभाचे राहते. कुटुंबाच्या हितासाठी काही आर्थिक निर्णय घ्यावे लागले तर अवश्य घ्या. तसेच स्वतःच्या व्यक्तिमत्वावरती या दिवसात काम करणं उत्तम राहील. कुटुंबातील सदस्यांशी संवाद साधणं, महत्त्वाच्या मीटिंग्स करणं, महत्त्वाच्या गोष्टींवरती निर्णय घेणं या प्रक्रियेसाठी हे दिवस शुभ राहतील. आठ नऊ फेब्रुवारी घरगुती मुद्द्यांवर छोट्या मोठ्या तक्रारी या काळात जरा वाढताना दिसतील, त्यामुळे थोड्या चिंता वाढतील, मानसिक त्रासही वाढेल. मात्र घरासाठी महत्त्वाच्या गोष्टी खरेदी करण्यासाठी हे दिवस अनुकूल असतील.
अगदी भूमी, भवन, वाहन या संदर्भातले निर्णय घेणं, खरेदी विक्री करणं, गुंतवणूक करणं यासाठी सुद्धा हे दिवस शुभ राहतील. दहा, अकरा, बारा फेब्रुवारी हे पुढचे तीन दिवस कुटुंब, घर, विद्याभ्यास, कला, क्रीडा, गुंतवणूक, नोकरीचे इंटरव्ह्यूज अशा महत्त्वपूर्ण कामासाठी निर्णय घेण्यासाठी, अंमलबजावणी करण्यासाठी शुभ दिवस. घेतलेल्या कष्टाला योग्य तो प्रतिसाद मिळवून देणारे हे दिवस असते. पुढचे दोन दिवस तेरा चौदा फेब्रुवारी थोडा आरोग्याच्या संदर्भात निष्काळजीपणा बिलकुल करायचा नाही आणि विरोधकांच्या बाबतीत थोडासा सावध पवित्रा घ्यायचा. पंधरा सोळा फेब्रुवारी पुढचे दोन दिवस महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी अत्यंत अनुकूल आणि शुभ दिवस. विशेष करून व्यावसायिक आणि कौटुंबिक वातावरण या काळात अतिशय शुभ राहील. कुटुंबात जोडीदाराची साथ उत्तम मिळेल. भागीदारीमध्ये काम करायचे असतील तर हे दिवस शुभ राहतील. कोर्ट कचेरी, लग्नकार्य यातले महत्त्वाचे निर्णय, मीटिंग्स, चर्चा या काळात अवश्य करू शकता. सतरा, अठरा, एकोणीस फेब्रुवारी इथे मात्र आपल्याला कोणतेही व्यावहारिक व्यावहारिक निर्णय घेताना शांतपणे घ्यायचे आहेत. मानसिक ताणतणाव वाढवायचे नाहीत, आरोग्य सांभाळायचं आहे आणि म्हणूनच या तीन दिवसात महत्त्वपूर्ण निर्णयाची अंमलबजावणीसुद्धा काळजीपूर्वक करायची आहे. कुठल्याही प्रलोभनाला बळी पडून निर्णय घेऊ नका या तीन दिवसात. वीस ते पंचवीस फेब्रुवारी पुढचे सहा दिवस मंगल आणि धार्मिक कार्यासाठी अत्यंत शुभ आणि अनुकूल. नवीन कार्याचा शुभारंभ या दिवसात अवश्य करू शकता. धार्मिक स्थळांना भेटी देण्यासाठी हे दिवस शुभ राहतील. महत्त्वाच्या गाठीभेटी, चर्चा, माहिती घेणं यासाठी हे दिवस शुभ असणार आहे. जुने मित्र, नातेवाईक यांचा सहवास, गाठीभेटी आपला आनंद अजून जास्त वाढवेल. कामाच्या ठिकाणी वरिष्ठ अधिकारी तर कुटुंबातील वडीलधारी मंडळी यांचं सहकार्य अवश्य घेऊ शकता. चांगलं मिळेलही आणि लाभही राहील. नोकरदार मंडळींसाठी हे दिवस शुभ आणि लाभाचे असतील. मात्र महिन्यातले शेवटचे तीन दिवस सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस फेब्रुवारी आरोग्य, गुंतवणूक, पैशाचे खर्च सांभाळावे लागतील. कोणतेही महत्त्वाचे निर्णय या काळात घ्यावे लागतील तर काळजीपूर्वक घ्या. मंडळी, ही होती या फेब्रुवारी महिन्यातील अठ्ठावीस दिवसांची दैनंदिन राशी भविष्याची माहिती. या महिन्यात शुभ परिणाम वाढवण्यासाठी गुरुग्रहाची उपासना वाढवा. यासाठी ओम गुरवे नमः या मंत्राचा जप एक माळ अवश्य पठण करा. तर गुरुचरित्रातील चौदावा आणि अठरावा अध्याय अवश्य वाचनात ठेवा. मंडळी, ही होती आपल्या कर्क राशीची फेब्रुवारी महिन्यातील महत्त्वपूर्ण अशी दैनंदिन व मासिक राशी भविष्याची माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करा आणि लाईकसुद्धा अवश्य करा. मंडळी, बऱ्याच दिवसापासून लोकांचा आग्रह होत आहे ज्योतिष वर्ग सुरू करण्याविषयी. तर मंडळी, आपल्या सर्वांच्याच आग्रहाखातर लवकरच आपण प्राथमिक ज्योतिष वर्ग ऑनलाईन झूम मीटिंगवर सुरू करत आहोत. या प्राथमिक ज्योतिष वर्गामध्ये आपण माहिती करणार शिकणार आहोत बारा राशींची, कुंडलीमधील बारा घरांची म्हणजे बारा स्थानांची आणि नऊ ग्रहांची अत्यंत सखोल आणि विस्तृत माहिती.
ज्यांना या प्राथमिक ज्योतिष वर्गामध्ये सहभागी व्हायचं आहे अशा मंडळींनी अधिक माहितीसाठी अवश्य आपल्या ऑफिसच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घ्यावी. त्यासाठी आमचा व्हॉट्सअप नंबर आहे nine eight nine two one five six one six three. तसेच मंडळी, आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण जी तीन पुस्तकं प्रकाशित केलेत त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं पुस्तक चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल तर तीनशे एकतीस रुपये फोन पे करा, त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता आम्हाला व्हॉट्सअप करा. तसेच मंडळी, श्री सप्तशती गुरुचरित्रसार परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम सातशे ओव्यांचा हा ग्रंथ एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. हा ग्रंथ स्त्री पुरुष आबालवृद्ध कुणीही याचं वाचन याचं पारायण करू शकतात. तसेच अष्टोत्तर शतनामावली हे सुद्धा पुस्तक आपण एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून मागवू शकता. यामध्ये विविध देवदेवता आणि काही महत्त्वपूर्ण ग्रहांची एकशे आठ नावं संकलित केलेलं हे पुस्तक आहे. तसेच मंडळी, योग्य आणि शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध प्रकारची रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, तसेच विद्यार्थ्यांच्या एकाग्रता आणि स्मरणशक्तीसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या कार्यालयात आणि वास्तूत ठेवता येण्यासारखं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, त्याचप्रमाणे मेरुश्री यंत्र, दक्षिणावर्ती शंख, लक्ष्मी कवडी हे सुद्धा आपल्याला ऑर्डर करायचं असेल तर अवश्य व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घ्या आणि त्यानंतर आपली ऑर्डर बुक करा. तसेच आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी हे सुंदर असं पितळेचं धूपदीप पात्रसुद्धा आपण मागवायचं असल्यास माहिती डिस्क्रिप्शनमध्ये आहे किंवा व्हॉट्सअप मेसेज करून आपण माहिती घेऊन ऑर्डर करू शकता. तर मंडळी, असा हा फेब्रुवारी महिना आपल्या सगळ्याच राशीच्या मंडळींना सुखाचा समृद्धीचा जावो ही भगवंताचरणी प्रार्थना. कळावे लोभाय असावा. धन्यवाद.